सध्या भरपूर धावपळ चालली आहे, त्यामुळे व्लॉग्स थोडेसे लेट येतात, पण मी कंटिन्यू टाकायचा प्रयत्न करेन. मी चालले आहे, रात्री एक वाजलं आहे रात्रीचा आणि मी एअरपोर्टला चालले होते, कारण आमचा हैद्राबादला शो आहे कोकण कन्या बँडचा. तर सकाळी चारची फ्लाईट होती, त्यामुळे एक वाजता एक वाजता मी घरातनं बाहेर पडले. आम्ही येऊन पोचलो एअरपोर्टला, मुंबई एअरपोर्टला. तर भरपूर पाऊस पण होता आणि असं वाटत होतं ही पण फ्लाईट कॅन्सल होईल की काय, पण तसं काही झालं नाही, कारण ऑलरेडी आमच्या दोन फ्लाईट्स कॅन्सल झाल्या होत्या, म्हणून आमची पहाटेची फ्लाईट ठरली होती. तर भरपूर पावसात आम्ही <clears throat> फ्लाईटमध्ये बसलो आणि एवढी झोप येत होती, कारण एक वाजता घरातनं निघायचं म्हणजे रात्रीची झोप नाही. नंतर एकपासून पुढे पूर्ण वेळ हैद्राबादला पोचेपर्यंत आम्ही जागे होतो. त्याच्यानंतर आम्हाला नऊ वाजताचं साऊंड चेक होतं, त्यामुळे झोपलोच नाही. त्याच्यानंतर आम्ही केली प्रॅक्टिस आणि त्याच्यानंतर आमचं संध्याकाळी सहा वाजता शो होता, त्यामुळे पूर्ण दोन ते तीन दिवस आम्ही झोपलो नाही. पण सकाळी जे काही हैदराबादमध्ये वातावरण होतं ते म्हणजे अल्टिमेट होतं आणि मला ते खूप आवडलं, कारण तिथे खूप झाडं आहेत आणि तसं बघायला गेलं तर वातावरण थोडंसं शुद्ध आहे तिथे, चांगलं आहे. त्यामुळे एअरपोर्टला पोचलो आम्ही आणि त्याच्यानंतर हैदराबादला लँड झालो. त्याच्यानंतर गेलो हॉटेलमध्ये. हे बघा, काहीसा हैदराबादचा व्ह्यू आहे आणि खरंच म्हणजे एअरपोर्टवरनं बाहेर पडल्यानंतर तिथे म्हणजे असतंच सगळीकडे चांगलं, पण इथे मला थोडं जास्त छान वाटलं, कारण हिरवंगार होतं एकदम, कोकणात गेल्यासारखा फील आला मला आणि एकदम वेल मेंटेन, सगळं स्वच्छ. आणि मी जेवढं जेवढं हैदराबाद त्या सगळ्या दरम्याने फिरले ते मला भयानक आवडलं. तर आम्ही सकाळी आठ वाजता वगैरे, हो आठच्या दरम्यान तिथे पोचलो. नऊ वाजताचं साऊंड चेक होतं, त्यामुळे आम्ही डिरेक्टली हॉटेलला जाऊन नाश्ता करायला गेलो. नाश्त्यामध्ये कितीतरीच प्रकार होते, पण मी पहिल्यांदा खाल्ली फळं सगळी आणि त्याच्यानंतर काहीतरी इडली सांबार असं काहीतरी मी खाल्लं, तर माझ्या लक्षात नाही. बरंच काय काय होतं इथे ठेवलेलं आणि बरेचसे मेनू होते, फळं होती, ज्युसेस होते सगळे आणि काय काय व्हेज नॉनव्हेज सगळे ऑप्शन्स होते. त्यातलं थोडंफार आम्ही खाल्लं आणि साऊंड चेकसाठी गेलो. तर हे आमचं स्टेज होतं पूर्ण, इथे आम्ही परफॉर्म करणार होतो आणि मेन गोष्ट म्हणजे विद्या बालन पण येणार होती, हे खूप महत्त्वाचं आहे. तर हा आहे आमचा रूम आहे, हे फाईव्ह स्टार हॉटेल होतं आणि असा काहीसा तिथला सुंदर चकचकीत रूम होता. म्हणजे जे कुठलं मेरिएट हॉटेल होतं. ते मेरिएटचे सगळे रूम्स, म्हणजे गोव्यात हॉटेल असेल किंवा आणि कुठे असेल, हैद्राबादला असेल, त्यांचे रूम्स हे सेमच असतात. हे मला इथे येऊन कळलं, कारण मागच्या वेळी मी जेव्हा गोव्यात शो केला तेव्हा असेच त्यांचे सेम रूम्स होते. त्याच्यावरनं माझ्या लक्षात आलं की हां, हे असं सेम असतं काहीसं. तर अतिशय सुंदर आणि मस्त रूम होता. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही हे असं काहीसं तयार झालो. फोटोज वगैरे काढले, पण ते माझ्याजवळ नाही आहे, त्यामुळे मी ते अपलोड काही केले नाही. आम्ही असे छान तयार झालो सगळेजणं. आणि ही बघा विद्या बालन आली आहे. तिचं काहीतरी इंटरव्ह्यू वगैरे होता, कारण हे सगळं बघायला आम्हाला मिळालं नाही, कारण आम्ही आमच्या तयारीत होतो. हे झाल्यानंतर लगेचच आमचा दोन तासाचा तिथे शो होता. त्याच्या प्रिपरेशनच्या गडबडीमध्ये आम्ही हे सगळं मिस केलं. पण विद्या बालन कसली दिसते यार, मला तर ॲक्च्युली ती भरपूरच आवडते, तो विषय वेगळा. तर त्याच्यानंतर आमचा शो झाला आणि मी सगळा मेकअप वगैरे आवरला. आणि शोच्या नंतर जे काय आवराआवर करायची असते ती नको वाटते, पण ते एक शो छान झाल्याचं सॅटिस्फॅक्शन असतंच ना, त्यामुळे ठीक आहे, म्हणजे हे सगळं होऊन जातं. दिवसभर आम्ही झोपलो नाही, रात्रभर झोपलो नाही, त्याच्या आदल्या दिवशी तयारी करायची म्हणून झोपलो नाही. आणि त्या सगळ्या धावपळीत म्हणजे डिहायड्रेशन झालं होतं, असं वाटत होतं की सारखं पाणी पित राहू. हे सगळं आटोपलं आणि त्याच्यानंतर मी छान जेवलो. खूप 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 छान शोचं जे सॅटिस्फॅक्शन असतं ना, ते मला आज मिळालं. म्हणजे लिटरली लोकं अजून गा, अजून गा, अजून गा असं कितीतरी वेळा सांगत होते, वन्स मोर देत होते. हे फिलिंग म्हणजे शो करून आल्यानंतर एका कलाकारासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. त्या त्यानंतर जी झोप लागते ना आपल्याला, की आपण स्टेजवर धुमाकूळ घातल्यानंतर, ते आज घडलं आणि आज खूप मजा आली. कोकण कन्याचा भन्नाट शो हैद्राबादमध्ये आज आम्ही केला. आणि आता साडे अकरा वाजलेत, आता अजून जेवायचं आहे, जेवणार, झोपणार. सकाळी पाचची फ्लाईट आहे, त्यामुळे मुंबईत जायचं आहे परत. परवा एक माझा गझलचा शो आहे कल्याणला, तो करणार. आणि नंतर शेड्यूल ठरलेलं आहे, नवरात्री पण आहे. पण आज खूप मजा आली, खूप म्हणजे खूप मजा आली. यानंतर मी जेवण मागवलं, त्याच्यामध्ये रोटी होती आणि पनीर, काय हंडी पनीर असं काहीतरी होतं. जो काय मेनू दिसला तो मी मागवून टाकला, मला खूप भूक लागली होती. आणि हे सगळं जेवलं, जेवून घेतल्यानंतर पटकन झोपून गेलो. सगळं रूम सगळं पूर्ण आवरून घेतलं, सग स्वतःचे सगळे कपडे, ज्वेलरी सगळं आवरून घेतलं. आणि झोपून दिलं. सकाळी पाच वाजता आम्ही हॉटेलमधनं निघालो. माझा चेहरा एकदम सुजल्यासारखा वाटत होता, झोप झाली नव्हती, कारण बारा साडेबारा झाले झोपायला. त्याच्यानंतर पाच वाजता उठलो, उठून काय झोप होणार ना, त्या आधी दोन तीन दिवस नव्हतीच झालेली झोप. हे सगळं हॉटेलच्या आजूबाजूचा व्ह्यू होता. तर आम्ही तिथून निघालो एअरपोर्टला आणि हे जे व्हाईट कलर दिसतंय ताजमहालसारखं, हे इथे म्हणे तेलंगणाचे जे सी एम आहेत त्यांचं हे हाऊस आहे, म्हणजे ते इथे राहतात, त्यांच्यासाठी इथे सोय केलेली आहे. तर हे इतकं अल्टिमेट दिसत होतं सकाळी सकाळी आणि असं वाटत होतं की हा ताजमहालच आहे. त्यामुळे हे सगळं करून एकदाचे आम्ही एअरपोर्टला आलो. तर सकाळी सकाळी तिथे मस्त गरमी होती आणि भरपूर ऊन होतं. तर आम्ही काही खाल्लं पण नव्हतं फ्लाईटमध्ये, तसंही कधी कधी नाश्ता मिळतो, त्याच्यामुळे आम्ही तिथे थोडा वेळ आजूबाजूला बसून इकडे तिकडे वेळ घालवला. आणि जागरण असलं की आपल्याला तसं काही सुचत सुचत पण नाही पटकन, पण आम्ही वाट बघत होतो. तर फायनली आम्ही टेक ऑफ केलं आणि त्याच्यानंतर मुंबईत येऊन लँड झालो. त्याच्यानंतर मी रिक्षा करून घरी आले, सगळे आपापल्या घरी गेले, कारण दुसऱ्या दिवशी पण आम्हाला काम होतं. माझा एक शो पण होता, मला मला त्याची तयारी करायची होती. मीनवाईल आम्हाला फ्लाईटमध्ये हा असा नाश्ता दिला होता आणि खूप छान उपीट होतं, मला खूप आवडलं. माझा vlog आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअरसुद्धा करा. Bye bye.